योगेश आणि प्रणालीने भला मोठा टोलेजंग बंगला बांधला. परंतु असे काय घडते की त्याच बंगल्याच्या गेटवर उभे राहून योगेशची आई मदतीसाठी विवचना करते, भीक मागते. त्याच मोठ्या बंगल्याच्या बाहेर उभ्या असलेल्या शोभाताई सेक्युरिटी गार्डसमोर हात जोडून विनंती करत होत्या की फक्त एकदा त्यांना त्यांच्या मुलाला आणि सुनेला भेटायचे आहे, त्यांच्याशी खूप महत्त्वाचे बोलायचे आहे. सुरुवातीला सेक्युरिटी गार्ड त्यांना हे सांगून पळून लावतो की तुझ्यासारखे भिकारी माझ्या साहेबांचे आई वडील असूच शकत नाही, तू नक्कीच खोटं बोलत आहेस, चालती हो इथून. पण जेव्हा शोभाताई खूप साऱ्या विनवण्या करतात आणि म्हणतात की जोपर्यंत तू मला माझ्या मुलाला आणि सुनेला भेटू देणार नाहीस तोपर्यंत मी या गेटजवळ अशीच उभी राहणार, इथेच बसणार. आज माझा नवरा हॉस्पिटलमध्ये आजारी पडलेला आहे, त्याच्या उपचारांसाठी पैशांची गरज आहे, माझ्याजवळ त्याच्या उपचारासाठी पैसेही नाहीत. माझा मुला माझ्या मुलाचा इतका मोठा बिझनेस आहे, त्याच्याकडे इतके पैसे आहेत, म्हणून तो त्याच्या वडिलांच्या उपचारासाठी थोडेसे पैसे खर्च करू शकत नाही का? वडिलांसाठी थोडेसे पैसे खर्च केल्याने त्याला काही फरक पडणार नाही. शेवटी सेक्युरिटी गार्डला त्यांच्यावर दया येते आणि तो आत जाऊन ही बातमी देतो की कोणीतरी एक म्हातारी बाई तुम्हाला भेटायला बाहेर गेटवर आलेली आहे. ती म्हणत आहे की ती तुमची आई आहे, पण त्यांच्या चेहऱ्याने आणि कपड्याने वाटत नाही की त्या तुमच्या आई आहेत म्हणून. प्रणाली सेक्युरिटी गार्डला सांगते की तू हो पुढे, मी त्यांना भेटायला बाहेरच येत आहे, त्यांना घराच्या आत आणण्याची काही एक आवश्यकता नाही. मीटिंग रूममध्ये बसलेल्या तिच्या नवऱ्याला प्रणाली सांगते की तुमची आई पुन्हा भेटण्यासाठी आली आहे. किती वेळा मनाई करूनही पुन्हा पुन्हा निर्लज्जपणे या घरी भेटायला येऊन जातात. माहीत नाही नक्की काय समजून पैसे घ्यायला येतात. पैसे तर असे मागतात जसं काही त्या या घरात पैशांचा खजिना ठेवून गेल्या आहेत. काल इतका अपमान करून पळवून लावले होते तरीही आज पुन्हा आल्या, लाजही वाटत नाही त्यांना. चला आपण दोघे मिळून चांगलाच अपमान करू त्यांचा, जेणेकरून त्या पुन्हा कधीही आपल्या दारात पाऊल ठेवणार नाहीत आणि आपल्याला त्रास देणार नाहीत. योगेश आणि प्रणाली घराच्या बाहेर पडून दरवाजाजवळ येतात.
आपल्या मुलाला आणि सुनेला बाहेर आलेले पाहून शोभाताई आशेच्या नजरेने दोघांकडे पाहत असतात की त्यांचा मुलगा आणि सून त्यांना भेटायला येत आहेत, तर आज नक्कीच ते त्यांची मदत करतील. शोभाताई आपले दोन्ही हात जोडून त्यांच्यासमोर उभ्या होत्या. बाळा, तू आलास, खूप बरं केलं. तुझ्या वडिलांची तब्येत खूप खराब आहे. ते गेल्या चार दिवसांपासून हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. मी गेल्या चार दिवसांपासून सतत घरी येत आहे, पण तू काही भेटला नाहीस. फक्त सुनबाई भेटते आणि ती मला पुन्हा घरी पाठवते. बाळा, तुझ्या वडिलांच्या उपचारासाठी पैशांची खूप गरज आहे. मला थोडे पैसे हवे आहेत. तेवढ्यात प्रणाली पुढे येते, म्हणते की अगं ये म्हातारे, चल जा इथून, काही पैसे वगैरे मिळणार नाही तुला. आधीच आम्ही तुझ्यावर खूप पैसे खर्च केले आहेत. आता चार दिवसांपूर्वीच तू पैसे मागण्यासाठी आली होतीस, तेव्हा मी तुला दोन हजार रुपये तर दिले होते ना. आता यापेक्षा जास्त पैसे तुला मिळणार नाहीत. चालती हो आमच्या दारातून. शोभाताई म्हणाल्या, बाळा, तू जे दोन हजार रुपये मला दिले होते त्याने तुझ्या सासऱ्यांची दोन दिवसांची औषधही आली नाहीत. माझ्याकडे इतके पैसेही नाही की मी त्यांच्या दवाखान्याचा आणि औषधांचा खर्च उचलवू शकेल. बाळा, तू तरी आपल्या वडिलांचा थोडा विचार कर ना. योगेश म्हणाला की आई, मला अशा फालतू गोष्टी ऐकायला ऐकायच्या नाही आहेत. तू मला अशा फालतू गोष्टी ऐकवून इमोशनल ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करत आहेस. मला सगळं काही कळलं कळतं. मी इतक्या सहजासहजी तुझ्या बोलण्यात अडकणारच नाही आणि आता पुन्हा माझ्या दारात पाय ठेवायची गरज नाही. आपला मुलगा आणि सुनेचे बोलणे ऐकून शोभाताई खूप निराश झाल्या. योगेश त्याच्या बायकोला म्हणजेच प्रणालीला सांगतो की प्रणाली, मी मीटिंगसाठी जात आहे, संध्याकाळपर्यंत परत येईल. आपल्या मुलाला कारमध्ये बसून जाताना पाहिले तेव्हा शोभाताई त्याला म्हणाल्या, बाळा, तू ऑफिसला जात आहेस तर ऑफिसच्या रस्त्यातच सरकारी हॉस्पिटल लागते. बाळा, मला तुझ्या गाडीत बसवून हॉस्पिटलमध्ये सोडतोस का? इतके तर आपल्या आईसाठी तू करूच शकतोस ना. प्रणाली दम देत आपल्या सासूला म्हणाली, म्हातारे, तुझी ऐपत नाहीये कारमध्ये बसण्याची. गुपचूप पायी चालत जा. माझ्या कारला हातसुद्धा लावायची हिंमत करायची नाही. तुला माझ्या कारमध्ये बसून मला माझी कार घाण करून घ्यायची नाहीये. माहीत नाही कुठून कुठून चालून येतात कारमध्ये बसायला. ऐपत पाहिली आहे का? स्वतःची ऑटो रिक्षामध्ये बसायची ऐपत नाही आणि कारमध्ये बसायच्या गोष्टी करतात. चालती हो इथून. योगेश त्याची कार घेऊन निघून गेला. बिचारी शोभाताई तिथे गेटजवळ बसून आपल्या मुलाच्या जाणाऱ्या कारकडे बघतच बसल्या आणि आपल्या नशिबाला कोसत राहिल्या की मी अशा मुलाला जन्म दिला आहे जो आपल्या आईवडिलांचाही झाला नाही.
काय नसेल केलं आम्ही आमच्या मुलासाठी. सगळे काही उधळत बसलो आमच्या मुलासाठी. जर आज आम्ही सगळे काही उधळले नसतं तर आज चित्र काही वेगळंच असतं. आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी जमीन संपत्ती सगळे काही विकून टाकले. सगळे विकून इतका मोठा बिझनेस उभा केला, पण आज त्याच मुलाने आमच्यासोबत काय केलं? इतकं तर परकी लोकसुद्धा करत नाही जे आमच्या मुलाने आमच्यासोबत केलं. त्याला आपल्या आईला होत असलेला त्रासही डोळ्यांनी दिसत नाही. त्याच्या डोळ्यातून अश्रूंच्या त्यांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या होत्या. जवळच उभा असलेला सेक्युरिटी गार्डला इतके तर कन्फर्म झाले होते की ही आई खरंच साहेबांची आईच आहे. योगेश निघून गेल्यानंतर आणि प्रणाली घराच्या आत निघून गेल्यानंतर सेक्युरिटी गार्डने शोभाताई शोभाताईंना उचलून खुर्चीवर बसवले आणि म्हणाला की, आई तुम्ही रडू नका. तुम्ही मला सांगा की तुम्हाला किती पैशांची गरज आहे. शोभाताई म्हणाल्या की आता तरी मला दोन हजार रुपये मिळाले तरी पुरेसे आहेत, त्यातच माझे काम भागेल. सेक्युरिटी गार्डने आपल्या खिशात हात घालून पाहिले तर दीड हजार रुपयेच निघाले. तो म्हणाला, आता माझ्याकडे दीड हजार रुपये आहेत, ते तुम्ही ठेवून घ्या आणि मला सांगा तुम्हाला कुठे जायचे आहे, मी तुम्हाला माझ्या सायकलने सोडतो. नाही बाळा, मला सायकलवर बसता येत नाही, मी ऑटो रिक्षा करून निघून जाईल. शोभाताई सेक्युरिटी गार्डला खूप आशीर्वाद देतात आणि म्हणतात की बाळा, ज्या ठिकाणी माझ्या मुलाने आणि सुनेने माझी मदत केली नाही त्या ठिकाणी तू तुझे इतके मोठे मन दाखवून माझी मदत केलीस. मी तुझे हे उपकार कधीही विसरणार नाही. अहो आई, मी तुमची काय मदत केली? बरं, इतक्या पैशात तर तुमचा एक दिवसाचा औषधांचा खर्चही निघणार नाही. त्या पैशांना आपल्या साडीच्या पदरात बांधून शोभाताई हॉस्पिटलकडे रवाना झाल्या. हॉस्पिटलच्या बेडवर झोपलेले मोहनराव आपल्या पत्नीची खूप आतुरतेने वाट पाहत होते. त्यांना असं वाटत होतं की पत्नी आपल्या मुलाकडे आणि सुनेकडे मदत मागण्यासाठी गेली आहे. त्यांनी काही मदत केली तर माझ्या पत्नीचा त्रास थोडा तरी कमी होईल. एकतर मी आजारी पडलो आहे आणि पैशांची तंगीसुद्धा आहे. बिचारी किती धावपळ करत आहे. पण शोभाताईंचा पडलेला चेहरा पाहून हे समजले की त्यांच्या नालायक मुलाने आपल्या आईची मदतही केली नाही. त्यांचा नालायक मुलगा पैशांच्या मोहात इतका हरवला आहे की त्याला आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांचा त्रासही डोळ्यांनी दिसत नाही. शोभाताई आपल्या पतीजवळ येऊन ढसाढसा रडायला लागल्या की आज आपल्या मुलांनीच आपला विश्वासघात केला.
आपला मुलगा आपला राहिलाच नाही. संकटाच्या वेळी त्याने आपल्याला एकटे सोडले. आपल्या मुलाला इतक्या उंचीवर नेण्यासाठी आपण असे कंगाल झालो, पण मुलगा मात्र इतक्या उंचीवर पोचल्यानंतर आपल्याच आईवडिलांना पाहू इच्छित नाही. ज्या आईवडिलांनी त्याला इतक्या उंचीवर पोचवले, आता तेच आईवडील त्याला भिकारी दिसत आहेत, खालच्या दर्जाचे दिसत आहेत. हॉस्पिटलमध्ये शेजारच्या बेडवर असलेला एक व्यक्ती, जो याच शहरातील एक मोठा बिझनेसमॅन होता, तो व्यक्ती या दोघांच्या गोष्टी ऐकून घेतो आणि आपल्या बेडवरून उठून मोहनरावांकडे जातो. तर त्यांना पाहून खूप आश्चर्यचकित होतो, कारण ते त्यांचे वंदनीय गुरुजी होते. अहो गुरुजी, तुम्ही तुम्ही इथे आणि तुमची अशी परिस्थिती. बाळा, मला माफ कर, पण मी तुला ओळखले नाही. कोण आहेस तू? गुरुजी, मी राहुल. मी तुमच्याकडे अभ्यासिका घेण्यासाठी येत होतो. आपल्या स्मरणशक्तीला ताण देऊन मोहनराव आठवण्याचा प्रयत्न करतात. मग अचानक ते म्हणतात की, हो हो, आठवलं. तू कृष्णाजींचा मुलगा आहेस ना, ज्यांचा या शहरात कपड्यांचा खूप मोठा बिझनेस आहे. तू त्यांचाच मुलगा राहुल आहेस? हो गुरुजी, मी तोच राहुल आहे. पण मला एक गोष्ट कळत नाही की तुमची ही अवस्था कशी झाली. मी तुमच्या सर्व गोष्टी ऐकल्या आहेत. आता मात्र तुम्ही काही काळजी करायची नाही. तुमच्या उपचारासाठी जितके पैसे लागतील सर्व पैसे मी खर्च करीन आणि तुम्हाला पूर्ण ठीक करून माझ्यासोबत घरी घेऊन जाईल. राहुल मनोहर मनोहररावांचा संपूर्ण खर्च उचलतो. त्यांना खाण्यासाठी भरपूर प्रकारच्या फळांची व्यवस्था करतो. शोभाताईंना सांगतो की, आई, तुम्ही माझ्या घरी जाऊन राहा. इकडे मी माझ्या गुरुजींना सांभाळून घेईन. मी किती दिवसांपासून पाहत आहे की तुम्ही खूप धावपळ करत आहात. अशीच धावपळ करून तुम्ही स्वतःची तब्येत खराब करून घेणार. घरी माझी बायको, माझी मुले आहेत, माझे आईवडीलसुद्धा आहेत. मी दोन दिवसातच माझ्या गुरुजींना ठीक करून माझ्यासोबत घरी घेऊन येईन. मोहनराव म्हणाले की, हो, आता मी ठीक आहे आणि लवकरच तुझ्याजवळ येऊन जाईन. तू आता माझी अजिबात काळजी करू नकोस. दोनच दिवसात मोहनराव ठीक होऊन राहुलच्या घरी आले. राहुलच्या घरी त्याचे वडील मोहनरावांना भेटून खूप खुश होतात. अहो मोहनराव, जेव्हापासून तुम्ही मुलांना शिकवणे बंद केले आहे तेव्हापासून तुमच्यासोबत भेटच झाली नव्हती आणि मी सुद्धा इकडे माझ्या बिझनेसमध्ये इतका व्यस्त झालो होतो की तुम्हाला भेटण्यासाठी वेळच मिळाला नाही.
आज किती वर्षानंतर तुम्ही मला भेटले आहात, पण मला अजिबात वाटले नव्हते की तुम्ही मला अशा रीतीने भेटाल म्हणून. अहो, राहुल तर तुमची किती आठवण काढतो. तो नेहमी म्हणतो की आज मी माझ्या गुरुजींनी दाखवलेल्या रस्त्यावर चालत आहे. राहुलला अभ्यासात अजिबात रुची नव्हती, पण जेव्हापासून तो तुमच्याकडे शिकण्यासाठी येऊ लागला तेव्हापासून त्याची अभ्यासात रुची वाढली आणि तुमची तर तो आजही आठवण काढतो. तुमची शिकवण्याची पद्धत अशी होती की मुले लगेच समजून जायची. काही दिवस शोभाताई आणि मोहनराव राहुलच्या घरी थांबतात. राहुलचे घर खूप मोठे होते. घर काय तर तो खूप मोठा बंगलाच होता. तिथे तर कितीही लोक राहू शकतात आणि तिथेच एक खोली राहुलने शोभाताई आणि मोहनरावांना दिली आहे. दहा दिवसानंतर मोहनराव राहुलला म्हणाले की बाळा, आता आम्हाला जाण्याची परवानगी दे. बरेच दिवस झाले आहेत, आता आम्हाला निघायला हवं. तू आमची खूप मदत केलीस, त्याबद्दल तुझे खूप खूप आभार. आम्ही तुझे खूप ऋणी आहोत. इतक्या दिवसात तर राहुलला कळून चुकले होते की गुरुजींना आपल्या जवळचे सर्व काही आपल्या मुलावर खर्च केले होते. आता त्यांच्याकडे काहीच शिल्लक राहिले नव्हते. तो आपल्या गुरुजींना विचारतो की आता तुम्ही कुठे जाणार, काय करणार? तुमच्याजवळ ना ना तर घर आहे ना खाण्यासाठी पैसे आहेत. तुम्ही तुमचा उदरनिर्वाह कसा करणार गुरुजी? बाळा, जिकडे आमचं आयुष्य घेऊन जाणार आम्ही तिकडे जाणार. काहीतरी छोटे मोठे काम पाहू, जेणेकरून आमच्या म्हातारपणात आमचा खाण्यापिण्याचा आणि औषधांचा खर्च भागवता येईल. नाही गुरुजी, तुम्ही इथे कुठेही इथून कुठेही जाणार नाही. मी तुमच्यासाठी काही विचार करून ठेवला आहे. तुम्ही फक्त माझ्याकडेच राहणार आहात. तू काय विचार केला आहेस राहुल, जरा आम्हालाही कळू दे. गुरुजी, तुम्हाला तर माहीत आहे आमचा कपड्यांचा बिझनेस खूप मोठा आहे. एका दुकानावर मी असतो आणि दुसऱ्या दुकानावर बाबा असतात. मी तर माझे दुकान व्यवस्थित सांभाळून घेतो, पण माझ्या वडिलांना मात्र एका अशा व्यक्तीची गरज आहे जो त्या दुकानाचे हिशोब व्यवस्थित हँडल करू शकेल, शिवाय तो पूर्ण इमानदार असेल. तर गुरुजी, मला या पदासाठी तुमच्या व्यतिरिक्त दुसरे कोणीही योग्य वाटत नाही. आणि गुरुजी, तुम्हाला दुसरीकडे कुठे ना कुठे जाऊन काम करायचेच आहे ना, तर मग तुम्ही बाबांसोबत दुकानात बसून त्यांची मदत करू शकता. दुकानाचा हिशोब तुम्ही सांभाळा. मोहनराव त्यांच्या पत्नीकडे पाहू लागले. शोभातां शोभाताईंनाही यात काहीही गैर वाटत नाही. त्या त्यांच्या पतीला सांगतात की आपण कुठे ना कुठे कामासाठी भटकत राहणार, शिवाय आपल्याला किती दिवसात काम मिळेल माहीत नाही. इथे आपल्याला घरी बसल्या बसल्या काम मिळत आहे. आपण आपल्या मेहनतीचे खाऊ, त्यामुळे आपल्याला इथे राहण्यास काहीही हरकत नाही.
शोभाताईंच्या बोलण्यावर संमती दर्शवत मोहनराव कृष्णाजींसोबत त्यांच्या मोठ्या दुकानावर बसून काम करू लागले. वर्षभर ते कृष्णाजींसोबत बसून हिशोब सांभाळता सांभाळता बिझनेसच्या बारीक सारीक गोष्टी शिकत होते की कशा प्रकारे बिझनेस केला जातो. वर्षभराच्या मेहनतीनंतर त्यांच्याजवळ इतके पैसे जमा झाले होते की ते त्यांच्या पत्नी शोभाताईंना म्हणाले की आपण आपलं स्वतःचं एखादे छोटेसे कपड्याचे दुकान सुरू करूया, त्यातच खूप फायदा आहे. शोभाताई म्हणाल्या की तुम्ही हे काय बोलत आहात? वाढत्या वयाबरोबर तुमचा मेंदूही काम करत नाहीये का? अहो, वयाच्या साठाव्या वर्षी काही करायला जाणार तर लोक हसतील आपल्यावर की म्हातारा म्हातारपणी बिझनेस करायला जात आहे. मोहनराव म्हणाले की तू काही त्याची काळजी करू नकोस. मला राहुल म्हणाला आहे की या कामात तो माझी मदत करणार आहे. मला जास्त धावपळ करावी लागणार नाही. राहुल त्याच्या मोठ्या दुकानासाठी सामान मागवणार आहे तेव्हा माझ्याही दुकानासाठी तो सामान मागवून देणार आहे. आणि मग एक दिवस मोहनराव यांनी वयाच्या साठाव्या वर्षात आपलं स्वतःचं दुकान उघडलं. आजूबाजूचे लोक म्हणू लागले की आजोबांनी या वयात दुकान उघडले, आणखी किती वर्ष बिझनेस करण्याचा विचार आहे? बाळा, जोपर्यंत जगणार, जोपर्यंत हातपाय चालत राहणार तोपर्यंत काम करत राहणार. जेव्हा आमच्याने काम होणार नाही त्यावेळेस पाहिले जाईल की काय करायचे आहे. हळूहळू मोहनरावांचे दुकान चांगलेच चालू लागले. खूप चांगला नफा होऊ लागला त्यांना. आता मोहनरावांकडे पैशांची कोणतीही कमी राहिली नव्हती. मोहनरावांनी राहुलच्या शेजारीच एक छोटेसे घर विकत घेतले. घर लहानच होते, कारण दोघा नवरा बायकोंसाठी तेवढी जागा पुरेशी होती. यापेक्षा मोठे घर त्यांना नकोच होते. असे करता करता पाच वर्ष उलटून गेली. एक दिवस मोहनराव आपल्या पत्नीला म्हणाले की बायको, आपण आपल्या तरुणपणी खूप कठीण दिवस पाहिले आहेत. आधी आपल्या आईवडिलांच्या सेवेत दिवस निघून गेले आणि तू माझ्या घरात लग्न करून आली तेव्हा तीन तीन नणंदबाई होत्या, माझे म्हातारे आईवडील होते, तीन तीन बहिणी आणि त्या बहिणींच्या लग्नाची जबाबदारी ही माझ्याच खांद्यावर होती, कारण घरात कमावणारा मी एकटाच होतो. आणि त्यानंतर आपल्यालाच मुलगा झाला. त्याच्या शिक्षणासाठी आपण इतकं केलं की आपणच रस्त्यावर आलो. पण माझ्या मनात ही खंत कायम आहे की मी तुला आजपर्यंत कधीच विचारले नाही की तुझी इच्छा काय आहे, तुला काय आवडतं, तुला काही काही हवं आहे का? पण आज आपण आपल्या संपूर्ण जबाबदारीतून मुक्त आहोत आणि आता आपल्या हातात पैसेसुद्धा आहेत. त्यामुळे आज मी तुला मनापासून विचारतो की तुला काय हवं आहे? तुला जे काही हवं आहे ते तू मागू शकतेस. मी तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करेल. आपल्या नवऱ्याच्या तोंडून हे सर्व ऐकून शोभाताईंच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. पण त्या क्षणी त्यांना त्यांच्या सुनेने सांगितलेले शब्द आठवले, जेव्हा त्यांची सून त्यांना म्हणाली होती की तुझी कारमध्ये बसण्याचीही ऐपत नाही.
त्या त्यांच्या पत्नीला पतीला अगदी प्रेमाने म्हणाल्या की त्यांना एक कार हवी आहे. मोहनराव म्हणाले की ठीक आहे, एखादा चांगला मुहूर्त साधून मी तुला तुझ्या आवडीची एक सुंदर कार घेऊन देईन. आता मात्र शोभाताईंच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. त्यांचे एक छोटेसे घरही झाले होते. पती असेही चांगले कमावू लागला होता. शिवाय त्यांच्या आवडीची कारही येणार होती. जे काम त्यांना तरुणपणी करायची इच्छा होती, जी इच्छा तरुणपणात पूर्ण करायची होती, त्यावेळेस संपूर्ण वेळ मुलाच्या चांगल्या संगोपनात घालवला, पण आज म्हातारपणी का असेना संधी मिळाली आहे म्हणून त्या खूप आनंदात होत्या. काही दिवसातच त्यांच्या घरी एक नवीन कारसुद्धा आली. मोहनराव आपल्या पत्नीसोबत नवीन कारमध्ये बसून देवदर्शनासाठी मंदिरात गेले. देवाचे दर्शन झाल्यावर जेव्हा तेथील गरीब लोकांना ते अन्नदान करत होते तेव्हा त्यांची नजर तिथे पायऱ्यांवर बसलेल्या त्यांच्या मुलाकडे आणि सुनेकडे गेली. मोहनराव जेवणाचे आणि प्रसादाचे वाटप करत पायऱ्यांवर बसलेला त्यांचा मुलगा आणि सुनेजवळही पोचले आणि त्यांच्या हातावर प्रसाद आणि जेवण दिले. जेव्हा योगेश आणि प्रणालीने आपल्या आईवडिलांना एका चमकदार प्रेस केलेल्या कपड्यांवर पाहिले आणि त्यांना मिठाई वाटप करत असताना पाहिले तेव्हा मात्र त्यांना खूप मोठा धक्का बसला की या म्हाताऱ्यांकडे इतका पैसा कुठून आला? ठीक आहे की हे इथे अन्नदान करत आहेत. योगेश आणि प्रणाली मोहनरावांकडे आले आणि म्हणाले की बाबा, मी योगेश, तुमचा मुलगा. मोहनरावांनी मागे वळून पाहिले आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष करून पुन्हा जाण्यासाठी निघाले. योगेश त्यांच्या वडिलांच्या पायावर पडून म्हणू लागला की बाबा, माझे म्हणणे एकदा तरी ऐकून घ्या. प्रणालीसुद्धा शोभाताईंचा हात पकडून म्हणाली की आई, आम्हाला बिझनेसमध्ये खूप मोठे नुकसान झाले आहे. ती नुकसान भरपाई करण्यासाठी आम्हाला आमचे राहते घरही विकावे लागले. बँकेकडून इतके कर्ज घेऊन ठेवले होते की आम्ही तीसुद्धा परतफेड करू शकलो नाही. डोक्यावर इतकं कर्ज आहे, शिवाय बँकेकडून रोज रोज फोन येत आहेत. घेतलेलं कर्ज फेडण्यासाठी आता घरातही काही शिल्लक राहिलेले नाही. माझे दागिनेही योगेशने विकून टाकले. दोन महिन्यांपासून आम्ही माझ्या माहेरी जाऊन राहत आहोत. आई, आमची थोडीशी मदत करा. आम्ही तर आता तुम्ही तर आता आम्हाला खूप पैसेवाले झालेले दिसत आहात. मुलगा आणि सुनेला पाहून शोभाताईंचा राग अनावर झाला. त्यांना तो दिवस आठवला ज्यावेळेस त्या आपल्याच मुलासमोर पदर पसरत भिकाऱ्यासारख्या काही पैसे भीक मागत होत्या की तुझे वडील हॉस्पिटलमध्ये मृत्यूच्या दारात उभे आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी पैशांची मदत कर. पण त्या दोघांनी मिळून त्यांना तिथून हाकलवून लावले. आपला मुलगा आणि सुनेच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत मोहनराव त्यांच्या पत्नीचा हात पकडून मंदिराच्या पायऱ्या उतरवून स्वतःच्या कारजवळ आले. मुलगा आणि सून पळत येऊन त्यांच्या पायाशी लोटांगण घालत म्हणाले की आम्हाला माफ करा बाबा, आमच्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. मी पैशांच्या लोभापायी तुम्हा दोघांनाही विसरलो होतो, पण मी आता असे कधीही करणार नाही. तुम्ही फक्त एकदा माझी मदत करा.
मोहनराव आपल्या मुलाच्या आणि मुलाचे आणि सुनेचे काहीही ऐकून घेत नाही. ते कारचा दरवाजा उघडत शोभाताईंना म्हणाले की, शोभा, आपल्या कारमध्ये बस. देवाच्या कृपेने आज आपली ऐपत कारमध्ये बसण्याच्या लायकीची झाली आहे. चल, आपण आपल्या कारमध्ये बसून आपल्या घरी जाऊयात. त्यांच्या मागून मुलगा आणि सून ओरडतच होते. तितक्यातच पाठीमागून तोच सेक्युरिटी गार्ड जो योगेश आणि प्रणालीच्या घरी कामाला होता तो सुद्धा त्याची नवीन बाईक घेऊन देवाचा आशीर्वाद घेण्यासाठी मंदिरात आला होता. आपल्या सेक्युरिटी गार्डला पाहून योगेशने त्याला विचारले की, अरे वा, तू नवीन बाईक घेतलीस, खूप चांगली गोष्ट आहे. नाही साहेब, ही बाईक मी विकत घेतलेली नसून मला माझ्या आईवडिलांनी गिफ्ट म्हणून दिली आहे. खरं तर त्या दिवशी तुमच्या आई तुमच्याकडे पैसे मागण्यासाठी आल्या होत्या आणि तुम्ही त्यांना तिथून हाकलवून लावले होते. त्या तिथेच गेटवर बसून रडत होत्या. मला त्यांचे ते दुःख पाहिले गेले नाही. मला त्यांची खूप दया आली आणि माझ्याकडे जे काही पैसे होते ते पैसे मी त्यांना देऊन टाकले. त्यामुळे आज त्याच मदतीच्या बदल्यात त्यांनी मला ही बाईक गिफ्ट म्हणून दिली आहे. मी बाईक घेण्यास खूप नकार दिला, परंतु ते म्हणाले की आम्ही ही बाईक तुला आमचा मुलगा समजून खूप प्रेमाने गिफ्ट देत आहोत. संकटकाळी तू आमची खूप मदत केलीस म्हणून आमचा आशीर्वाद समजून ठेवून घे. सेक्युरिटी गार्डचे बोलणे ऐकून योगेश आणि प्रणाली दोघेही आतल्या आत जळत होते. परंतु आता त्या दोघांकडे जळण्याव्यतिरिक्त काहीच उरले नव्हते. कारण जो जसे कर्म करतो त्याला तसेच भोगावे लागते आणि हाच नियतीचा खेळ आहे. मित्रांनो, नियतीचा हा खेळ आहे. जे कर्म तुम्ही इथे कराल ते तुम्हाला इथेच भोगावे लागणार. चांगले कर्म केले तर फळही चांगलेच मिळणार, परंतु वाईट कर्म केले तर योगेश आणि प्रणालीसारखी अवस्था होणार. म्हणून आपल्या आई वडिलांसोबत कधीही वाईट वागू नका. मित्रांनो, आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.